राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालाय अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाकडून दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार दिव्यांग कल्याण विभाग अंतर्गत राज्यातील दिव्यांगांच्या 100% अनुदानित विशेष शाळा, कार्यशाळा, मतिमंद मुलांची बालगृहे यामधील 100% अनुदानित पदांवरील ज्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्याची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू आहे, अशा कर्मचाऱ्यांना पुढील परिस्थितीत अंशदानाच्या रकमा परत करण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये कर्मचाऱ्याचा सेवेत असतानाच मृत्यू झाला असेल, तसेच कर्मचारी नियत वयोमानापूर्वी सेवात्याग केला असेल, तसेच कर्मचारी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यास, तसेच दिनांक 1 नोव्हेंबर रोजी किंवा त्यानंतर राज्यातील दुसऱ्या सेवेत रुजू झालेल्या ठरल्या आहेत अशा कर्मचाऱ्यांची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना खाली वर्गणी कपात करण्यात आली असल्यास परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अंतर्गत अंशदानाची जमा होणारी रक्कम तसेच परताव्याची खर्च होणारी रक्कम परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या योजनाखालील रकमा या संबंधित कर्मचाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांच्या वारसांना शासन निर्णयामध्ये नमूद शीर्षामधून परतावा म्हणून मंजूर करण्याकरिता आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. सदरचा खर्च हा सदर वित्तीय वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागविण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. या संदर्भात दिव्यांग कल्याण विभागाकडून दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.